नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यंदा 2024 मध्ये 17 सप्टेंबरपासून पितृपक्षाची सुरुवात होत आहे. तो पितृपक्ष आहे 2 ऑक्टोबरपर्यंत. हा जो पितृपक्षाचा, ज्याला आपण पितृपंधरवाडा म्हणून सुद्धा ओळखतो, तर आपल्या पितरांची सेवा करण्यासाठी अतिशय प्रभावशाली मानला जातो. या 15 दिवसांमध्ये तुमच्या पितरांची ज्या दिवशी तिथी असते त्या दिवशी त्यांच्यासाठी श्राद्ध घालायचं असतं. आता तुम्हाला तुमच्या पितरांची तिथी माहीत नसेल तर काय करायचं, महिलांना कोणता पितृदोष असतो, माहेरचा लागतो का, किती पिढ्यांपर्यंतच्या पितरांचं श्राद्ध घालायचं, हा व्हिडिओ चॅनलवर आला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यातून तुम्हाला बरीचशी माहिती मिळू शकते. त्याच्यामध्ये मी अगदी तारीख वारानुसार कोणत्या दिवशी कोणतं श्राद्ध आहे तिथीनुसार हे सुद्धा सांगितलेलं आहे. आता तुम्ही सगळे काही उपाय करताय, आपण सेवा करतो. एक वेळ अशी येते बघा, बरेच जण असं म्हणतात की मी सगळं उपाय करते, मी व्रत उपवास करते, जे कोणी सांगल, जे व्हिडिओमध्ये ऐकतं हे मी सगळं करते, पण मला कशाचाच अनुभव येत नाही. मी सगळे पारायण केले, सगळं केलं, पण मला कशाचाच अनुभव येत नाही, तरी सुद्धा माझ्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्सच आहेत, कशानेच काहीच फरक पडत नाही. तर अशा वेळेला तुम्ही कुठेतरी समजून जा की कोणाची तुम्हाला सांगण्याची पण गरज नाही. असं तुम्हाला वाटलं की एक वेळेला येऊन लाईफ स्टक झालेली आहे, मी खूप काही करून बसले, आता मी थकले आहे, आता मला काहीच करायचं नाही, माझी परिस्थिती काही केल्या बदलूच शकत नाही, तर तुम्ही समजा की कुठेतरी पितरांची सेवा करणं तुमच्यासाठी गरजेचं आहे. आणि पितरांची सेवा करणं म्हणजे खूप अवघड आहे का, हे आहे का, तसं नाही. पितरांची सेवा तसं तर आपण वर्षभर करायला हवी, पण आपल्याला ते जमत नाही. मग वर्षभरामध्ये जेव्हा अमावस्या असते तर तेव्हा तुम्ही प्रत्येक महिन्याला अमावस्येला पितरांची सेवा जी आहे ती करत चला. त्याचबरोबर ठीक आहे, ते तुम्हाला अमावस्येला करणं शक्य नाही झालं तर हे 15 दिवस आहेत जो पितृ पंधरवाडा आहे याच्यामध्ये आवर्जून पितरांसाठी काही सेवा दानधर्म वगैरे करत चला. तर आता तुम्हाला पितृदोष आहे हे कसं ओळखायचं? पितृदोष जर असेल तर घरामध्ये आता ज्या काही गोष्टी सांगणार आहे त्या गोष्टी घडू शकतात. पण बघा, ह्या गोष्टी एकदा झाली म्हणजे की मला पितृदोष आहे का, मग घाबरून जायचं का, नाही. वारंवार जर या गोष्टी घडत असतील आणि ह्या गोष्टीतून, या परिस्थितीमधून बाहेर पडण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, उपाय सेवा करत आहात, पण त्याचा तुम्हाला रिझल्ट मिळत नाही, तर मग तुम्हाला पितृदोष असू शकतो. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे बघा की आजकाल ना बऱ्याच जणांचे संसार टिकत नाही. तो इगो वगैरे ह्या गोष्टी तर सगळ्या बाजूला ठेवा, पण बऱ्याच वेळेला काय होतं की अगदी सगळं चांगलं बघून आपण मुलीचं किंवा मुलाचं लग्न करून देतो, काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि ते लग्न मोडतं, नवरा बायको वेगळे होतात, परत दुसरं करून देतो, परत तिथे काहीतरी प्रॉब्लेम होतो, नवरा बायको वेगळे होतात. म्हणजे लग्न न टिकणं, एक लग्न झालं, दोन लग्न झालं, तिसरं लग्न करण्याची तयारी, पण तेही टिकेल का नाही ही मनामध्ये भीती. मग अशा वेळेला कुठेतरी तुम्हाला पितृदोष असू शकतो, त्याच्यामुळे संसार टिकत नाही. मग तुम्ही पितृदोषाचे जे उपाय आहेत, सेवा आहेत ते करू शकता. दुसरं म्हणजे तुमचे नवरा बायको दोघांचेही रिपोर्ट्स नॉर्मल आहेत, तुम्हाला डॉक्टरांनी सांगितलं आहे की सगळं व्यवस्थित आहे, तुम्हाला प्रेग्नेन्सी राहील, पण तुम्हाला प्रेग्नेन्सी राहत नाहीये किंवा तुम्हाला गर्भ राहिला पण तो टिकत नाहीये, एक तर त्याची वाढ होत नाहीये किंवा डॉक्टरच तुम्हाला खाली करण्यासाठी सांगताय किंवा आपोआप मिसकॅरेज होत आहे, हे वारंवार होत आहे. बघा, एकदा झालं, काहीतरी प्रॉब्लेम असेल, डॉक्टरांनी तुम्हाला प्रिकॉशन्स वगैरे घ्यायला सांगितले, तुम्ही ते पाळले नाही, तुमच्या चुका आहेत, तर असं असेल तेव्हा पितृदोष आपण नाही म्हणू शकत. जेव्हा वारंवार ही गोष्ट घडते तर तेव्हा तुम्ही समजून जायचं की पितृदोष आहे, पित्रांची सेवा मला करणं गरजेचं आहे. पित्रांचं स्मरण करून, पित्रांसाठी काही गोष्टी करून, पित्रांना प्रार्थना करून आपण पितृकृपा जर प्राप्त करून घेतली, त्यांची शांतीसाठी वगैरे काही गोष्टी केल्या तर नक्कीच तुम्हाला संतान प्राप्ती होऊ शकते. आणि असा माझ्या जवळचा एक अनुभव आहे की अगदी 3 अमावस्या एक सेवा सांगितली होती त्यांना, तर 3 अमावस्यामध्ये अगदी म्हणजे 7-8 वर्षापासून बाळ नव्हतं, तर 3 अमावस्यामध्ये बाळ झालं, एक सेवा सांगितली होती. तर मी तुम्हाला पुढे पितृपक्षात येणाऱ्या ज्या सेवा उपाय आहेत त्याच्यामध्ये हा उपाय नक्की सांगेल, त्याच्यामुळे व्हिडिओज तुम्ही बघू शकता. हे झालं दुसरं. तिसरं म्हणजे काय की तुमच्या मुलाचं मुलीचं शिक्षण सगळं व्यवस्थित झालं आहे, दिसायलाही चांगली आहे, तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थिती वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत, समोरून लोक विचारत आहेत तुमच्या मुलाचं लग्न करायचंय का, तुमच्या मुलीचं लग्न करायचंय का, पण ते मुलगा मुलगी म्हणते की थांबा मला अजून लग्नच करायचं नाहीये, म्हणजे मुलगा मुलगी तयार होत नाहीयेत लग्नासाठी, तर हा सुद्धा पितृदोष असू शकतो. अशा वेळेला सुद्धा तुम्ही पितरांचं स्मरण करून काही उपाय केले तर त्या मुलांना सद्बुद्धी मिळत असते, माझ्यासाठी काय चांगलं काय वाईट, जी आपण म्हणतो ना की बुद्धिभ्रष्ट होणं, एवढं सगळं चांगलं आहे तरी ह्या पोराला ह्या पोरीला कळत नाही लग्न करावं, संसार सुरू करावा, संसार थाटावा, तर ही जी आपण म्हणतो ना बुद्धिभ्रष्ट झालेली, तर ही सद्बुद्धी आपल्याला मिळते, त्यावेळेला सुद्धा पितृदोष असू शकतो. किंवा तुमचे मुलं मुली शिकलेले आहेत, दिसायलाही सुंदर आहेत, स्थळ सुद्धा येत आहेत, तुम्ही स्वतःहून सुद्धा बघत आहेत, ते तयार सुद्धा आहेत लग्नाला, पण लग्न जमत नाहीये, मनासारखं ठिकाण येत नाहीये, लग्न आलं हो म्हणून सांगतात, हो आम्ही तुम्हाला फोन करू म्हणतात आणि फोनच करत नाहीत, कितीतरी ठिकाणं येतात परत जातात, समोरून काहीच होकार येत नाही मुलगा मुलगी दोघांसाठी, तर अशा वेळी सुद्धा पितृदोष असू शकतो आणि मग त्यावर उपाय करणं गरजेचं आहे. पुढचं म्हणजे तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे. आता बघा, उद्योगधंदा व्यवसायामध्ये मंदी अगोदून मधून कधी कमी चालणं जास्त चालणं ह्या गोष्टी तर चालत असतात, पण तुम्हाला वाटलं की चला माझा अगदी म्हणजे तुम्ही प्रामाणिक सकाळपासून संध्याकाळपर्यंत सगळे प्रयत्न करताय, सगळं व्यवस्थित करताय, पण त्याच्यात आर्थिक नुकसान होत चाललेलं आहे, महिन्यामागून महिने वर्षापर्यंत तुमचं नुकसानच होत चाललेलं आहे, व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, 100% तुमचे देऊन सुद्धा, तर मग कुठेतरी पितृदोष असू शकतो. त्याचबरोबर एक व्यवसाय बंद केला, दुसरा तो टिकेल म्हटलं त्याच्यातही नुकसान, परत तिसरा, ते टिकेल म्हटलं त्याच्यातही नुकसान, परत चौथा, किंवा एक नोकरी झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, म्हणजे नोकरी टिकत नाहीये. तुम्ही तुमचा 100% देताय, तुम्ही प्रामाणिकपणे कष्ट करताय, पण समोरून असं काहीतरी होतंय की तुम्हाला नोकरीवरून काढतात, तुमची नोकरी टिकत नाही. तर अशा वेळेला सुद्धा पितृदोषाचा जो असतो तो त्रास तुम्हाला असू शकतो. घरामध्ये आजारपण आहे, ट्रीटमेंट घेताय, चला एखाद्याला आता मनुष्य म्हटल्यानंतर आजारपण वगैरे येणार, मग आपण दवाखान्यामध्ये जातो आणि आठवड्याभरामध्ये बरे सुद्धा होतो. पण तुमचं एकाचं दुखणं झालं, त्याला तुम्हाला वाटलं आता व्यवस्थित झालं की परत 4 दिवसांनी दुखणं आहेच, परत त्याचं नीट झालं की घरातील दुसऱ्याचं आहे, तिसऱ्याचं आहे. म्हणजे बऱ्याच वेळा लोक म्हणतात की आमच्या घरचा दवाखानाच बंद होत नाही, सारखा दवाखाना चालू आहे. तर अशा वेळेला सुद्धा कुठेतरी पितृदोष असू शकतो. पुढची गोष्ट म्हणजे की तुमच्या घरामध्ये बरकत नाहीये, सगळं तुम्ही पूजापाठ, तिन्ही सांजेची वेळ पाळणे, सकाळची वेळ पाळणे, सगळं काही व्यवस्थित आहे, पण घरामध्ये धनधान्यात बरकत नाही, घरामध्ये शांतता नाही, घरामध्ये नवरा मुलगा सासू सासरे सारखं कर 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 ओरडत असतात, काही कारण नसताना चिडून बोलतात, शिव्या वगैरे देणे, असे प्रकार, घरामध्ये शांतता नाहीये, घरामध्ये बसावं वाटत नाही, डोक्यामध्ये सारखी घनघन घनघन आहे, सारखे काही ना काहीतरी विचार आहेत, सगळे उपाय करून बघितले, तोडके करून बघितले, पण घरामध्ये शांतता नाहीये. तर हा पितृदोष असू शकतो. पितृदोषामुळे घरामध्ये एकोपा, प्रेम जे आहे कुटुंबामध्ये ते राहत नाही. तर अशा वेळी सुद्धा तुम्ही पितृशांतीसाठीचे जे काही उपाय आहेत ते तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने या व्यतिरिक्त सुद्धा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्यामुळे आपण ओळखू शकतो की आपल्याला पितृदोष आहे. पण ह्या नॉर्मल काही गोष्टी आहेत डे टू डे लाईफमध्ये घडणाऱ्या, की ज्याच्यावरून आपण समजू शकतो की हो पितृदोषाचा त्रास आहे. तुम्ही 100% प्रयत्न करूनही तुमच्या कष्टाचा योग्य तो मोबदला तुम्हाला न मिळणे, खूप प्रयत्न करूनही 100% देऊनही करिअरमध्ये ग्रोथ तुमची न होणे वगैरे अशा बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या पितृदोषामुळे आपली प्रगती जी म्हणतो ना ती आपण खुंटू शकते. तर या पद्धतीने तुम्हाला पितृदोष आहे का नाही हे तुम्ही ओळखू शकता आणि पितृदोष असेल तर अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या लाईफमध्ये घडू शकतात. या गोष्टी तुम्हाला वाटलं की प्रयत्न करूनही सेवा करूनही फरक पडत नाही तर यावर तुम्ही जे काही उपाय सेवा वगैरे आहेत त्या तुम्ही करू शकता, नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. नमस्कार.